पडेगा. तर माझं काम अशा पालकांना भेटायचं असायचं. त्यातून अ, खूप संवाद झाला. मोदीजींचंही असंच आहे की मोदीजींना पंच्याहत्तर ते सत्याहत्तर आणीबाणीमध्ये ज्यावेळेला संघावर बंदी होती, पण विद्यार्थी परिषद नव्हती, तर अनेक संघाच्या कार्यकर्त्यांना विद्यार्थी परिषद काम स- करायला सांगितलं गेलं. आणि पंच्याहत्तर ते सत्याहत्तर आणि त्याच्या आधी जी अ, गुजरातमध्ये चिमनभाई पटेलांच्या विरुद्ध मुवमेंट चालली, मोठी मुवमेंट झाली, ज्या चिमनभाई राजीनामा झाला, त्या मुवमेंटमध्ये विद्यार्थी परिषदेने लीड केलं. आत्ता जे एक्सपायर्ड झाले, बिहारचे अनेक वर्ष उपमुख्यमंत्री होते सुशील कुमार मोदी, हे त्यावेळेला ती मुवमेंट लीड करायचे चिमनभाई पटेल, नवनिर्माण आंदोलन. त्यातही संघाने त्यावेळेला प्रचारक असूनही मोदीजींना असं म्हटलं होतं, आप जरा ध्यान दो. पंच्याहत्तर सत्याहत्तर आणीबाणी आली, संघावर बंदी आली, मग मोदीजींनी सांगितलं की आप जरा विद्यार्थी परिषद का काम करो ताकि आपको कोई गिरफ्तार नहीं करेगा. त्या कालावधीतली एबीव्हीपीशी नाळ, डायरेक्ट एबीव्हीपीचं काम कधी केलेलं नसतानाही नाळ मोदींची जास्त जुळली. आणि त्यामुळे मी यायला सुरुवात झाल्यानंतर त्यांना माझ्या प्रवासात मला भेटणं, विद्यार्थी परिषद समजून घेण्याचा इंटरेस्ट राहायचा. आणि ते जे विद्यार्थी परिषदेचं अहमदाबादमध्ये कार्यालय आहे पालडी चार रस्ता नावाचं, ते त्यावेळेला नवनिर्माणचं चळवळीचं केंद्र झाल्यामुळे सगळे तिथून चालवायचे. त्या कार्यालयाशी सुद्धा मोदीजींशी नाळ जोडली. त्यामुळे कार-, त्या कार्यालयात मी राहायचो. मग ते बऱ्याच वेळा रात्री उशिरापर्यंत गप्पा मारायचे. काळाच्या ओघात ते कमी झालं, पण परिचय राहिला, फेथ राहिला, विश्वास राहिला. आणि त्यामुळे चौदाला अचानक मी या मनोऱ्याच्या माझ्या आमदार निवासच्या रूममध्ये झोपलो होतो. मला अमितभाईंचा फोन आला रात्री दोन वाजता, दादा क्या कर रहे हो? बोले नहीं बस आमदार निवास में हूँ, देवेंद्र निकला है, दो घंटे में पहुंचेगा दिल्ली से, आप उनके मॅजेस्टिक, ते मॅजेस्टिकच्या रूमवर राहायचे. ते मुख्यमंत्री झाल्यानंतरही तीन आठवडे मॅजेस्टिक रूमवर राहायचे. त्यामुळे वहाँ उनको जाकर मिलो. प्रश्न विचारण्याची सवय नसल्यामुळे का क्यों मिलो वगैरे काही नाही. पहाटे चारला गेलो. देवेंद्रजींचा स्वभाव असा आहे की ते लगेच काही ओपन नाही करत. ते म्हणाले अरे भूक लागली, पहिले जेवून घेऊ. म्हटलं मला चार वाजता पहाटे तुम्हाला भेटायला कशाला सांगितले ते सांगा ना. मग जेवल्यानंतर म्हणाले नाही, उद्या शपथ घ्यायची. कसली शपथ घ्यायची? मंत्री म्हणायचे मी काय घ्यायचे? ते म्हणाले, वरून सांगितलं आहे. असा तो प्रवास आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस अमितभाईंनी यादी करून जेव्हा देवेंद्रजींना पाठवलं, पहिले सात शपथ कोणी घ्यायची, त्यात काहीही प्रशासकीय बॅकग्राऊंड नसताना त्यांचा एखाद्या वेळेस इतके वर्ष त्यांनी मला बघितल्यामुळे त्यांचा विश्वास असेल की हा नीट करेल, आणि मला असं वाटतं की त्यांच्या विश्वासाला मी पात्र ठरलो.
अंजलीताई, दादा मंत्री झाल्यानंतर तुमच्या आयुष्यात.